नमस्कार, आपण पाहत आहात Malegaonkar News. दिंडोरी लोकसभा 2024, तालुका मालेगाव, गाव निमगाव. मतदान अधिकाऱ्यांकडून जाणून घेऊया. बघा मतदान प्रक्रिया कशी पार पडली, फक्त मालेगावकर न्यूजवर.
मी जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 71 निमगाव इथे 6 वाजून 5 मिनिटापर्यंत पुरुष 310, स्त्री 271 असं 581 मतदान झाले. टक्केवारी काढले 50 पॉईंट एक मिनिटं काढले तुम्ही.
आज रोजी 20/5/2000 रोजी लोकसभा मतदान निमगाव 72 या ठिकाणी सुरळीतपणे पार पाडले. या निमगाव इथलं एकूण मतदान 1367 इतके होते. त्यापैकी आजचं मतदान जे आहे ते 833 इतक्या मतदारांनी मतदान केलं आणि मतदान जे आहे ते सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत सुरळीतपणे पार पाडलं आणि कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणी ह्या ठिकाणी आम्हाला आमच्या टीमला आणि अडचण आली नाही. त्यानंतर गाववाल्यांनी सर्व सहकाऱ्यांनी चांगल्या प्रकारचे ते मला आमच्या टीमला सहकार्य केले.
प्रभाग क्रमांक 70 या ठिकाणी पुरुष 647, स्त्रिया 651, एकूण 1298 मतदान होतं. पैकी 689 मतदान झालेले आहे. एकूण 53.08% मतदान झालेले आहे.
मी रामदास कोल्हे, बूथ क्रमांक 73 निमगाव येथे 1080 एवढं मतदार असून आत्तापर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत एकूण मतदान 627 झालेले आहे. टक्केवारी.
निवडणूक 74 निमगाव मतदान केंद्र या मतदान केंद्रामध्ये दिवसभरामध्ये 1099 मतदानापैकी 639 मतदान झालेले आहे आणि मतदानाची टक्केवारी आहे 58.14%. आणि मी माहिती देणारा श्री खांडवी प्रसाद पुंडलिक, मी केंद्राध्यक्ष आहे आणि मी तुमच्यासमोर ही माहिती ही मतदान यंत्रावर पाहून दिलेली आहे.
तुझं काय नाव आहे?
माझं नाव मानसी हिरे. मी प्रॉपर निमगावची आहे. मी फर्स्ट इयर BSc ॲग्रीची स्टुडंट आहे आणि आज माझं फर्स्ट वोटिंग होतं. मी 18 वर्षाची पूर्ण झाले.
तू मला एक सांग, कशाच्या मुद्द्यावर मतदान केलं, काय वाटतं तुम्हाला?
ह्या वर्षी म्हणजे आपले नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान झाले पाहिजे ह्या वेळेसी, कारण 2014 मध्ये जो आपला देश होता आणि आज 2024 मध्ये त्यांनी आपला देश खूप खालून तर वरतीपर्यंत उचललेला आहे इकॉनॉमिक बेसिसवरती. आणि मुलींसाठी ज्यांनी शिक्षणासाठी खूप जे योजना आणल्या आहेत, स्टार्टअप इंडिया त्यांनी केलेला आहे, डिजिटल इंडिया केलेला आहे, जनधन योजना, बेटी बचाव बेटी बेटी पढाव योजना त्यांनी जे आणलेल्या आहेत मुळात. तर आज युथ 2024 मध्ये जो स्टार्टअप जी त्यांची युथची होती ती खूप कमी हे होते, युथ खूप कमी स्टार्टअप चालू होते. आणि आज 2024 मध्ये जे युथ जे स्टार्टअप आहे ते आज युथ न घाबरता स्टार्टअप चालू करताय, कारण की त्यांना गव्हर्नमेंटकडून सपोर्ट आहे. आज युथ जॉबच्या मागे न पळता जॉब देत आहे मुलं, म्हणजे आपल्या गव्हर्नमेंट इंडियामध्ये इकॉनॉमी क्रिएट करते. जे हे युथींचं हे खूप युथसाठी जे खूप ज्यांचा सपोर्ट आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आणि ह्या वेळ म्हणजे ह्या वेळेस मोदी पंतप्रधान झाले तर येत्या काही वर्षात आपल्या देशची जी परिस्थिती खूप वरती जाईल, खूप डेव्हलप होईल कंट्री, जो होतोय अजून पण.
मतदान केलं बा तुम्ही? कशाच्या मुद्द्यावर मतदान केलं?
विकासाच्या मुद्द्यावर.
विकासाच्या मुद्द्यावर. काय
नाही, जे बी सरकार आलं ना त्यांनी ती अग्निवीर स्कीम आहे ना ती काढली पाहिजे.
हां, असं तुमचं
त्याच्यावर आहे ना पोरांचं भविष्य नाही. 4 वर्षात पोरं काय करणार आहे?
दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील खासदारकीचं मतदान होते, तर आज 20 तारीख आहे. तुझं काय नाव आहे?
नमस्कार, माझं नाव ऐरे कावेरी कैलास. तर आज 18 वर्षाची मी पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी मी आज फर्स्ट वोटिंग केलेलं आहे. ते जे लोक मतदान करत नाही त्यांना माझं असं सांगणं आहे की त्यांनी इथे येऊन मतदान करावं. सगळ्या स्कीम काढलेल्या आहेत त्या खूप साऱ्या मुलींसाठी पण आहेत, जसं की समृद्धी योजना, बेटी बचाव बेटी पढाव योजना, तसंच महिलांसाठी आजकाल हाफ भाडं देखील चालू केलेलं आहे. अशा स्त्रियांसाठी खूप काही योजना आहेत. तर.
तुम्ही मतदान करायला जाताय आता, बरोबर? तर कशाच्या मुद्द्यावर मतदान करताय, नेमकं काय अपेक्षित आहे तुम्हाला, काय वाटतं?
कांद्याला भाव पाहिजे.
तुमचं नाव सांगा पहिले प्रॉपर.
बाप्पू दौलत आहे.
काय वाटतं तुम्हाला?
काय कांद्याला भाव पाहिजे.
मग
कांद्याला जो भाव येईल तो भाव.
बरोबर, असं सरकार पाहिजे. तर कशाच्या मुद्द्यावर मतदान केले, काय शेतकऱ्यांसाठी मतदान केले ते?
कांद्याला भाव असावा, शेतकरी राजा सुखी असावा म्हणून मी मतदान केलेले आहे.
हां, तर मतदान
विकासावर असते, आपले जे विकास करताय त्यांचं आपलं मतदान व्हायला पाहिजे असं.
त्यांना ते निवडले पाहिजे असं वाटतं बा. ओके, काय प्रगती झाली पाहिजे?
प्रगती झाली पाहिजे. ते आता जर आपल्याला जर सुविधा लागतील त्याचीच प्रगती झाली पाहिजे.
तुझं काय नाव आहे?
भारती अरुण पवार.
मतदान केलं का तू?
हा.
पहिलीच वेळ केलं का आता?
हा.